जवाहरनगर पोलिसांनी एक विशेष कामगिरी केली आहे. 3 बाल आरोपींना ताब्यात घेत 4 मोबाईल आणि 1 दुचाकी जप्त करण्यात आली आहे. पाहूयात.
काही दिवसांपूर्वी शहरातील दिंडोरे पाटील यांचा मोबाईल दुचाकीवरील तिघांनी हिसकावून घेत पळ काढला होता. जवाहरनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली होती. यातील तीनही अल्पवयीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. आरोपींच्या ताब्यातून 4 मोबाईल तसेच एक दुचाकी वाहन जप्त करण्यात आलं आहे. या यशस्वी कामगिरीबद्दल जवाहरनगर पोलिसांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. बघूयात.
जवाहरनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 205/25 मोबाईल हिसकावून घेण्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची घटना ही 31 तारखेला 3:30 वाजताच्या सुमारास पहाटे आकाशवाणी येथे घडली होती. जालना रोड आकाशवाणी येथे घडली होती. फिर्यादी बबन दिंडोरे यांचा मोबाईल, गॅलेक्सी मोबाईल, सॅमसंग गॅलेक्सीचा 18,000चा मोबाईल मोटारसायकलवरून 3 इसमांनी मागून येऊन हिसकावून घेऊन गेले होते. स्वतः फिर्यादी यांनी सुद्धा त्यांचा पाठलाग केला होता, पण ते मिळून आले नाही. टेक्निकल सपोर्टच्या मदत घेऊन माझ्या टीमनं काल फिर्यादी यांचा मोबाईल आणि आरोपी निष्पन्न केलेले आहे. त्यांच्याकडून इतर 3 मोबाईल सुद्धा रिकव्हर केलेले आहे. तेही त्यांनी ते हिसकावलेले आहे. त्या संदर्भात तपास चालू आहे. जे 3 आरोपी आम्ही चौकशीसाठी ताब्यात घेतले होते ते विधी संघर्ष बालक असल्याकारणाने वय वर्ष 17 वर्षाचे तिन्ही मुलं आहे, त्यामुळे त्यांना आम्ही सध्या अटक केलेली नाही आहे. तिन्ही जे बालक आहे त्यांच्या नातेवाईकांना बोलावून त्यांना समज दिलेली आहे आम्ही. त्यांच्याकडून हे 4 मोबाईल तसेच मोटारसायकल रिकव्हर केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये 4 मोबाईल व्यतिरिक्त अजूनही आम्ही मोबाईल रिकव्हर करणार आहोत. त्या अनुषंगाने तपास चालू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त पवार सर, माननीय DCP zone 2 Swami sir तसेच उस्मानपुरा डिव्हिजन माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझे जे टीम आहे ASI Jadhav साहेब, हवालदार नागरे, पोलीस शिपाई गोरे आणि व पोलीस शिपाई राठोड यांनी पार पाडलेली आहे.